अध्यक्ष, Maharashtra ग्रामीण बँक.
व माननीय श्री वडदकर सर, उपजिल्हाधिकारी नांदेड, माननीय श्री अनिलांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर आपले स्थान ग्रहण करावे. दत्तात्रय कावेरी सर.
शेतकरी वर्गाला पीक कर्ज नूतनीकरण, व्याज परतावा तसेच शासनासाठी जागतिक पर्यावरण दिन महाग्रामीण नवचेतना संवाद यात्रेचे दिनांक 5 नियमित पीक कर्जधारकांचा सत्कार, 2000 रोपांचे वृक्षारोपण देखील, तसेच वित्तीय साक्षरता व शासनाच्या विविध सामाजिक सुरक्षा योजनेबद्दल जनजागृती. चला करूया हा तेजस्वी संकल्प.
स्वागत मी श्री संतोष प्रभावती सर, क्षेत्रीय व्यवस्थापक नांदेड हे करतील अशी मी त्यांना विनंती.
आज Maharashtra ग्रामीण बँकेने जे पूर्ण मराठवाडा विभागामध्ये महाग्रामीण नवचेतना यात्रा ही काढली होती, त्याचे दोन चरण होते. एक छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव मार्गे आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये आला आणि दुसरी एक टीम आहे ती जालना, हिंगोली, परभणी मार्गे आली. या दोन्ही टीम्स आज या ठिकाणी पोहोचल्यात आणि त्यानंतर इथे एक भव्य समारोपाचा कार्यक्रम झाला. शेतकऱ्यांना विशेषतः जे आवश्यक असतात माहिती त्या सगळ्या देण्यात आल्या. वेगवेगळ्या सामाजिक योजना ज्या आहेत त्यांची जाणीव जागृती करण्यात आली. सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे जी डिजिटल फायनान्सविषयी माहिती पाहिजे. आज सगळेजण ऑनलाईन मोबाईलमध्ये बँकिंगचे ॲप्स वगैरे वापरतात, मात्र ऑनलाईन कुठे फसवणूक होऊ नये यासाठी बँकेने खूप मोठ्या प्रमाणावरती जनजागृती केलेली आहे. त्याचासुद्धा आज एक इथं प्रात्यक्षिक आपल्याला बघायला मिळालं. एकंदरीत जे आपल्या ग्रामीण अर्थकारणामध्ये रिजनल रुरल बँक आणि त्यात विशेषतः आपल्या मराठवाड्यात, Maharashtra त Maharashtra ग्रामीण बँक यांची जी भूमिका आहे ती अतिशय महत्त्वाची आहे आणि ती अधोरेखित करण्यासाठीच आजचा हा कार्यक्रम आयोजित होता. अनेक लाभार्थीसुद्धा या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या सगळ्यांना निश्चितपणे या कार्यक्रमाचा खूप चांगल्या प्रकारे लाभ मिळालेला आहे.